पुसेसावळी ग्रामपंचायत हद्दीतील दत्त चौक ते पारगाव फाटा या रस्त्यावर पडलेले भले मोठे खड्डे दरवर्षी तात्पुरती मलमपट्टी करून झाकण्यासाठी संबंधित बांधकाम विभागाकडून ज्या पद्धतीने केले जाते, त्याच पद्धतीने यंदाही माती मिश्रित मुरमाने यावेळी डीएचडी इन्फ्राकॉन कंपनीच्या ठेकेदार यंत्रणेकडून भरण्यात आले आहेत. अजून बराच पाऊसकाळ शिल्लक असताना किती दिवस हे खड्डे माती धरून ठेवतील हे पाहणे महत्त्वाचे आहे. असे असले तरी या केलेल्या कामामुळे पुसेसावळी कडेपूर रस्त्यासह प्रवाशांच्या मणक्यांना तात्पुरता मिळणारा आनंद समृद्धी महामार्गावरील प्रवासापेक्षा कमी नक्कीच नाही, अशी भावना प्रवाशांच्या मनात उत्पन्न झाल्याशिवाय राहणार नाही.
दहावी बारावी नंतर पुढे काय? हॉटेल मॅनेजमेंट करून पंचतारांकित हॉटेल्स व जहाजावरील शेफ व्हायचंय? तर मास्टरी फक्त इथेच. एक हजार विद्यार्थी.